नमस्कार, WOW NAANIमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे मोड आलेल्या मटकीची उसळ. तर चला आपण रेसिपी करायला सुरू करूया. इथे मी कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये दोन तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. जिरं टाकूया, थोडी मोहरी टाकूया, दोन मिरच्या घेतल्यात आणि कढीपत्त्याची सात आठ पानं घेतली. लसणाच्या दोन तीन पाकळ्या मी कापून घेतलेल्या आहेत. चिमूटभर हिंग घेतलंय, हळद घेतले, दोन छोटे कांदे घेतले ते. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. एक टोमॅटो घेतलाय, थोडं परतून घेऊया चांगलं. आणि हा मिक्स मसाला आहे एक चमचा. मिरची आपण घातलेली आहे म्हणून हा थोडा घालते. धणा पावडर टाकते. हे मी काल दुपारी मटकी भिजत टाकलेली आणि संध्याकाळी उपसून ठेवली त्याला, तर चांगले मोड आले. एक वाटी जवळजवळ आहे ती. आता आपली चांगली परतून झालेली आहे. आपण थोडं पाणी टाकून त्याला शिजत ठेवूया झाकण देऊन. चला आपली पाच सात मिनटं झालेली आहेत, मटकी शिजले का बघू आपण आणि मीठ टाकून घेऊया. आता मी मीठ टाकते. हे मीठ आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. हे बघा मटकी शिजलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते, खोबरं ना ओलं किसून घेतलेलं आहे ते टाकते. चला आता आपली मटकीची उसळ झालेली आहे. मी गॅस बंद करते.
थोडीशी लिपटिपी अशी ठेवले, कारण काय भाताबरोबर पण सुद्धा तुम्ही खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर. चला तर आपली ही मटकीची उसळ तयार आहे, भन्नाट चवीची झालेली आहे. तर एकदा तुम्ही करून बघा आणि मग मला कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका कशी झाली ती. माझा हा मटकीच्या उसळीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईब केल्याशिवाय माझे पुढचे व्हिडिओ कसे येणार? तर लवकरात लवकर तुम्हाला विनंती आहे की सबस्क्राईब करा.